हे खैरे इलाव ता जाऊन दे. थांब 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 थांब. अरे अरे वळव कसं फिरायचा कसं सांग. थांब हे थांब हे लकट खय बघ गेली. हे पिटला काय करत. नमस्कार मंडळी, मी शैलू मिस्त्री SM Malvani या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा सकाळी सकाळीच नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी, आज आम्ही वेंगुर्ल्यात म्हणजे खवणे बीचला जात आहोत आणि खवणे बीचला मी पहिल्यांदाच जात आहे. तर माझ्यासोबत बाबगोवा, प्रितेशा, प्रदीपा, अभिया आणि त्या अभिचा आणि काय झाला नाही अजून, जवळजवळ 15 मिनिटं झाली आहेत बाहेर पडतात, जसे काय साडीच बदलतात. तर मंडळी, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. आता आम्ही चाललो खवणे बीचला. दोघ जण तर तयार झाले आहेत. पिटल्या काय म्हणता, कशी आहे मुंबई? काय मी ते रंगूकच घेतलेलं आहे. रंगू कलर खराब होतो आता, रंगूकच घेतलेला आहे.
कसा वाटला ट्रेन मधनं येताना?
माका बरा वाटला. काय मेला किती उशीर वाजले किती? काय काय नाही
पाणी आतलं का बुचान घालायचा.
काय जातलो रे एवढं रस्तो हा. माझी गाडी चल का मी लाल्यासोबत. हा तो खय फिरता आता आणि बरोबर इला मग ना.
ह्यो आता कोणतो बाजारपेठ आमका माहिती नाही, पण आता आम्ही खवणे बीच अजून आमका 23 किलोमीटर आहे ना या बाजारपेठेत ना.
ह्यो कोणतो बाजारपेठ हा अभि? बाजारपेठ कोणता? पिंगुळी.
चल आधी सरबत पिऊया.
काय हो ह्यो खय गेलो रोड? खवणे बीच. तुम्ही काय करतास?
नंबर सिस्टीम आम्ही चालू केली ना,
हा
जे कोणाचं ऑनलाईन बुकिंग वगैरे नाही केलं ना तर ते नंबर सिस्टीम.
घरा बघ कशी भारी वाटतात ना.
हा आता गार वाटायला लागला रे.
हो ना, आज झाडा आहेत ना त्यामुळे.
ना काही ना खय जातात. अरे अरे हिला भारी. अरे खवणे बीच
स्वतः आपल्या बोट चालती लागते.
नाव. फायनली मित्रांनो आम्ही खवणे बीचवर इला आहे ना. बघता माकाच दिसत नाही काय मोबाईल मध्ये, सावली पडली आहे सगळी. हा ते दोघा काय राहिले. हा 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 भारी रे, एक नंबर.
आमका योग बरं.
अरे
घेऊया डायरेक्ट याच्यात जाऊया मालवण.
बोट चालवताला कोण पण? काय रे बोट चालवताला कोण?
तू आणि मी.
ड्रायव्हिंग नाही, लायसन वालेच लागतं तिथे.
लायसन नाही आपण.
काय जायचं रे तो?
काय आता
इकडनं करणार रांडे, इकडनं तिकडे समुद्र झालो.
थांब रे जरा, का
पोज देऊन मेले तर.
वाटत बघा भारी.
वाव, हे कुठे आलो आपण?
हा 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 हा
दुबई. दुबई काय दुबई समुद्र.
खाली पाता.
नाही नाही बुर्ज खलिफा.
गोडे.
काय करतला?
अरे पण खय करू शकतो, हय समोर करू, आतमध्ये पण करू शकतो. पण आतमध्ये माका पहिलं सांगा खय करताला सांगा, मी तुमका दाखवतो आंघोळ करून.
नाही पण आम्ही कपडे जाणार.
नाही कसं माहिती आहे, कोण कोण काय करतो, दगडा होता कालवा भेटतात ना, ते दगडा असत त्याच्यात फाटान धरतले.
पाय पाय ते बरोबर.
होय, पॅक झालेला पुरा.
गावता काय पण आंघोळ होय.
आंघोळ करू काय नाही, चांगला पाणी. पण कसा आला काळा कसा दिसता माहिती आहे? कसं साठून राहिल्यामुळे ना, 4-6 महिने साठून राहिल्यामुळे त्या शेवाळ झालो जमा.
पावसात पण येत असतील कोण कोण.
पावसात कस्टमर असतं, पण आम्ही जास्त घेणार ना, रिस्क असतं म्हणून.
बरोबर समज.
कसा दुसऱ्याच्या ह्याच्या जीवावर ह्या करू शकतो ना, पण आपण पैसे भेटले या अलगच आहे, पण पैशाच्या नादात ह्या आम्ही ह्या करणं नाही. कोणाक करूचा करू शकतो, आमचं असं काय ना, पण आम्ही बंद ठेवतो. पण लोकांचा जीव हा पैशान जीव येणार ना, ह्या मी ना.
स्वतःच्या रिक्षावर काय
हा तुमका करूचा आम्ही.
सुनंदास काया ह्या अभिन बुक केलेला आधीच. एका माणसाचे 150 रुपये आणि डायरेक्ट गेला असता 200 रुपये.
काय मेल्या किती उशीर, कधीपासून वाट बघतात काय?
दोन गाडी आणून कोणी आणून
तुमका दोन गाडी आणू कोणी सांगितलेलं आहे?
लागतात दोन आम्ही.
हा तुमचा ह्यांचा प्लॅन आहे काहीतरी. मला काय भाव काय, मला एक तास गेलो तुझ्यामुळे. हा चपला का वाजले किती?
या मेला त्याच्यामुळे तुम्ही हळूहळू चालायचा, तुमची वाट बघून आम्ही
फालतूगिरी. हो आता बंद करू घेतलास ना, बंद करू घेतलास ना
मग आला, मग काय करू आम्ही?
आम्ही नाना असतो, नाव मेला असं करा.
हा
आम्ही प्यावाचो आतमध्ये.
चल बाबा कलर बघ, ए कलर चॉईस कर. ए हे आपल्या नदीत मिला तर रात्रीचा काय भेटलं?
त्यांना दोन ला नेऊ.
मासे मारू बरे उतर.
चल हे घाल घाल,
म्हटलं की हे घे ना आता तुम्ही काय म्हणता, पटकन धाव ना खायचा.
हे घे, चल हे घे,
येतो
हे दोन
हे दोन हं? हे घे घे. वा वा, चला. झाळा कोणी घेतला ना? ए बाप घ्या, झाळा कोणी घेतला ना?
ए पिटल्या काय रे, आमका आमका वड वड बा, आमका वड तू.
ए अभि, पिशवी कोणी घेतल्या ना माशांका? माझ्या लक्षातच ना, आम्ही भिजलोय. खय मी पाठी बसतलोय. हा पाटलं नको,
अरे राहू ना, चल पिटल्याचा आपला.
कसं बसा?
अरे मार हे मार.
म्हणजे थोडं डिस्टन्स ठेवायचं आतमध्ये, अंतर ठेवलं की बरं पडलं.
हा
आणि काय करा माहिती आहे, बघा असं पकडलं ना, हे बघ, हे ना, हे बघ, हे असं पकडायचं या साईड.
हा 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 असा
आता समोर जाते वेळी ना, हे बघ दोन्ही, हे बघ फक्त डीप करायचं थोडे.
होय होय.
आणि रिव्हर्स मारूचा असला ना, मागे घ्यायचा असला किंवा म्हणजे गळा टाकला काय,
हा माका माहित आहे पण आहे का, मी मुंबईत चालवते.
पुढे ढकललं ना मागे येतं.
मग जरा हा
हो, रिवर्स मारला असं तर वाईट सारखं व्हायचा, क्रॉस मारायचा.
ज्या साईडने जावचा त्या अपोजिट साईडने जास्त डायरेक्ट साईडला जातो.
ऐक ना जरा
म्हणजे तुका आता उजव्या डाव्या साईडने जायचं तर उजव्या साईडने जास्त मारू, उजव्या साईडने वळतले. आणि डाव्या साईडने तुम्ही मारलं ना तर उजव्या साईडने घ्या तुम्ही.
हे चांगले फोटो बघ.
हळू एकदम. अभि मेला काय नको
पलटी मार.
आता एक उभं करा बस.
अरे काय तुम्ही,
हे पाणी लागतला,
पाणी बॉटल
अरे आमका आतमध्ये जाऊन दे. अरे काय खावलं का काय ह्या करतास काय?
दादा, पाणी बॉटल असा पाणी दे ना, दोन बॉटल.
3 बॉटल घे, एक तासाचा.
1 2 3 3 दे 3.
एक तास लागतलो. चालू करू. वा अरे माझं बालो गेलो कसा रे हा? तूच काय ता कर, मी नाही करत, मी नाही फिरवत. मोबाईल खेळवायचो लाल्या, ताकद कार सगळी. खय जाऊचा काय माका नाही माहिती. तू नेशील तर, तू नेशील तर मी काय मारत नाही. हे गॉगल हो होतो रे, पडलो काय नक्की? मगाशी आवाज येलो
अशाच आम्ही फिरतो, बाकी काय नाही, असेच फिरायला.
पण घाबरवलो. अरे आकडे वा आमच्याकडे.
अभि माझ्या बाजू घ्या. ड्रायव्हर कोणा ठेवला आधी? ड्रायव्हर. थांब रे, त्याला सावळे तिला आवाज बरा वाटता. उन्हात वैताग येतात. तुमच्याकडे गॉगल हा आका ना माहिती. मी नाही मारत आहे, मी आरामात आहे. अरे अरे तर मोबाईल कसं ठेवू? चला कधी कुर्ले काढू जाताला काय रे? कुर्ले आणू जाताला भारी वाटत रे.
सेल्फी काढून
अरे काय सेल्फी?
उभं राहतो त्याने फोटो.
हो उभं राहा. ए बाप क्या आइए, ए पिटल्या आइए आइए फोटो काढ. आइए ए पिटल्या. हे लय पैसे वसूल केले नाही.
फोटो नाही माराय काय?
अरे फोटो काढ एक. थांब, पाणी दे पाणी. ए पाणी दे ना. ए पाणी दे चल. पिटल्या तुम्ही फुल पैसे वसूल केलास. हे खैरे इलाव था जाऊन दे. थांब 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 थांब. अरे अरे बोलो कसं फिरायचा कसं सांग. पिटल्या याच्यात जाऊया आतमध्ये. अरे सावलेत बरा वाटत.
मस्त एकदम. असं वाटतंय झोपाया.
नाही तर अरे मोबाईल बघू की काय बघू? आमका कसला काय पडला ना, जय जाय ते बोट आम्ही गप राहता. बाब घ्या आपणच बोट आपणच वळा गवी. हे पाठीवड आमच्यात गेर नाही, रिवर्स गेर नाही.
त्याला चल.
ठोक ठोक. आणि हे बघ, हे तो बघ, हे प्रदीपाने अडकलो तो बघ तकडे.
मेल्या सगळा आपल्याला पाणी टाकलं ना आतमध्ये.
ट्रॉफिक जाम जाम. आम्ही असेच राहतो आरामात, सगळे आपण आमकाला कटत.
आमचा पण वड, आमचा पण वड.
ए.
आमचा पण वर. अरे वर.
अरे, आमच्यात आता दम नाही हा.
आमचा त्यांका ढकल तिकडे. अकडे घे, अकडे घे त्यांची.
वा.
ए वडे, सूर्याची पुढे वड.
मोबाईल भीती वाटत पडत. काय बघितली?
पाठी बघ.
ए बाबा, सगळे ट्रॅफिक जाम नको करू.
हा घाला माका ए मेला बोटीत पाणी गेला, मेला फालतूगिरी केला अशा तेव्हा रवलेले ते. ए अभि मोबाईल फालतूगिरी नको. भिजलो तर काय नाही, पण खाली पडलो तर काय होतं? थांब ना, थांब अभि, अभि थांब. खारट अरे अभि मोबाईलवर नको उडू, खारट पाणी, खारट पाणी
फालतूगिरी करू नको.
नको ए प्रदीप मोबाईल हा. प्रदीप ए नको ए हा.
अबे अबे अबे.
रकात मी रकात अभि डायरेक्ट डॉक्टर.
बाकी काय नाही, काय म्हटल्यानंतर लागात बिगात नाही.
तसरे.
जवळजवळ 300 350 छोटे बोटी आहेत आणि एवढा भारी वाटतं ना, तुम्ही पण हे नक्की येवा.
याच्या करामती एका पाठवू नको गावाक, मुंबईत ठेवा त्या कामाक. कॅमेऱ्यावर पाणी उडवलं माहिती आहे. आता अभिचा काका नो, अभिची बोल पलटी झाली या. काय मेला फालतूगिरी मेला. ते तुका येऊ कोण नाही वजा थोडा. अभि आता चढताला कसं? काय तो त्याच्या हातात माझा मला माझा तर मोबाईल आहे खिशात. तुम्ही एकमेकाच्या बसा बारके, तू फिरा आमका बसवा, आम्ही जाता होय. तिकडे बघा ना. तू लाल्या आपण गप जाऊया. लाल्या तू माका वर घे, लाल्या माका वर घे, धर लाल्या या घे, लाल्या आई आई मोबाईल धर, खिशात ठेव धर.
जा आणि अजून पाठी जा, अजून पाठी जा.
गावशाल गावशाल, कोणीतरी दया करा, बोटीवर घ्या ओ मला. काय हा येत मी त्याच्यात जाते, पण मोबाईल खिशात ठेव. हा अरे त्या दोघांची भांडणं, अभिची आणि याची प्रतापची, आणि बोटी दोघांच्या फिरवल्या नाही. मी गप खाली उतारलोय मोबाईल घेऊन. काय याला पाया घ्या लागतले. खय चालला, थांबे घे माका. ए अभि माझ्या सीट वरचा उठू.
त्या आईला तुझ्यात नशीब काय नव्हता.
ए बस झाला ए.
हे उलटा उलटो कर बट मी याला उलटी झाली. हे पिटल्या लगेच कोण त्याच्या बोटीवर गेलं का आपल्या बोटीवर?
अरे तू का तो आपल्या कुठे
नाही नाही, ती प्रदीपची या.
का ती आमची आता कडची.
हड आधी तुमची आहे, ही आमची आहे. हे
दोन्ही साईडीन मार शैल्या, दोन्ही साईडीन मार.
मारू
हा.
हमारे बॉडीगार्ड किधर गए? मोबाईल घेऊन फोटो काढ. आता म्हणजे आमची Kayaking फिरांत झाला, मस्तपैकी मजा आली. पिटलो ते बसलो आणि दोघा तिघांना प्रदीप आणि बाबूगो त्याकडे परत समुद्रावर गेलेत फिराय. पिटला जाऊन येऊ का जरा फेरी मारून येऊ? हा? माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग नाही आता, पिटल्याच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ करतोय. पिटला एक नंबर आहे रे. ऊन एकदम कडक लागता, चप्पल नाही तर चलाकच नकोय. हे तिकडे परत समुद्रात आंघोळ करून गेले. वा एक नंबर.
मस्त आता हे आंघोळ करायची समुद्रात. एक नंबर वाटत, भारी वाटणार रे. हे अभि ए चल चल. भिजला काय काय भिजला? चार्जर भिजलो, मोबाईल भिजलो, पैसे भिजले, आणि काय भिजला? अभिचो गॉगल, अभिचे दोन गॉगल पडले.
दोन
पाकिट सुकत घेतला तुमका दाखवतो. काय आला? झाड झाड आता खाऊक नाही होत, भूक लागली या. <laughs> अभि पैसे झाडून घेता भिजलेले.
एवढा सगळा भिजला, पाकिट, मोबाईल, दोन गॉगल पडले खय, हेडफोन, माझं चार्जर पण भिजलो. तो आता सुकत ठेवलंय. बघू आता काय.
चलो पाठवते पाठवते, व्हिडिओ पण पाठवते.
मंडळी तुमका पण येऊचा असत ना तर हे सुनंदा कायक्सकडे नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि जर तुम्ही कॉन्टॅक्ट करून गेलास तर तुमका 150मध्ये एकाचे आणि डायरेक्ट गेलास तर 200 रुपये.
हा हो पाठवतोय. चला चला घरात चला, मोबाईल मध्ये चार्जिंग पण नाही. चला म्हणजे खूप भूक लागली, आता जरा खावचा बघूया. अभि काय म्हणतात तो. अभिन मान खाली घातला ना खावचा म्हटल्यावरती. आम्ही तिकडे वेंगुर्ल्यात काय जोग बसला नाही, लई गर्दी मारण्याची. आता एक कुठं दिला म्हटलं आरामात कडे येऊन जेवूया. माळावरती मॅच आहे रे, फायनल काय जाऊच्या.
ए प्रतीक, तू आता आंघोळ करू नको. ए ए, ए, आंघोळ आता करू नको, सांगताय का? आंघोळ करू नको, डायरेक्ट कपडे बदल.
अबिन लाल्यान आणि बापग्यान बांगडा फ्राय घेतला ना, आणि आम्ही आता चिकन घेणार आहोत. आमची वाट बघतात. या दोघांची तर ताटा इली, तिघांची.
हे बाप घ्या थांब, आमचा येऊन दे. हा हिला हिला बाबा. अरे पण हकडे काही येत नाही, <laughs> माझा ताट काही येत नाही. काय चिकन सांगितलं.
चला म्हणजे आता आम्ही जेवतो आणि व्हिडिओ आजचो आहे स्टॉप करूया. आजचो व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय.